दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस म्हणजे जवळपास तीन वर्षापर्यंत त्या ठिकाणी त्यांनी काय केलं होतं, तीन वर्षामध्ये संविधान लिहिलेलं होतं. दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस. याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये त्यांनी लिहित असताना सम जो देश आहे तो देश कसा चालावा, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जर एखादी व्यक्ती व्यक्तीवरती अन्याय झाला असेल तर तो अन्याय त्याने त्या ठिकाणी ते दाद कोणाकडे मागावी, त्याचबरोबर त्या ठिकाणी लोकांनी कसं जगावं, लोकांनी कसं राहावं, पाण्या प्राण्यां मनुष्याबरोबरच प्राण्यांचा सुद्धा उल्लेख या संविधानामध्ये केलेला आहे की प्राण्यांवरती माणसाने कशा प्रकारे वागावं.
तुम्ही या ना दोघं जण इकडे, काय करताय?
त्याचबरोबर हे संविधान लिहित असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बऱ्याच गोष्टी ह्या समोर ठेवून त्या ठिकाणी ते संविधान तयार केलेलं होतं. आणि जगामध्ये सर्वात मोठं संविधान हे आपल्या देशाचं आहे. भारताचं संविधान हे पूर्ण जगामध्ये सर्वात मोठं संविधान म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जातं किंवा त्या ठिकाणी ते नावाला त्या ठिकाणी आहे. बघा,
वेळेस आपल्याला सगळेजण म्हणत असतात, मग माझा हक्क आहे, माझा हक्क आहे म्हणतो ना आपण.
सव्वीस जानेवारी.
मतदान करणे हा आपला हक्क आहे, आहे हा. स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, राजनैतिक स्वातंत्र्य, विचार, अभिव्यक्ती, हे जे आपण कॉन्स्टिट्यूशन मध्ये म्हणतो रोज उद्देशिकामध्ये म्हणतो ना, विचार, अभिव्यक्ती, चालण्याचं, बोलण्याचं, सगळ्यांचं स्वातंत्र्य, हे सगळे अधिकार कशात लिहिलेले आहेत? कशात लिहिलेले आहेत? संविधानामध्ये. म्हणजे आपण आपली ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायतनी काय करावं काय नाही करावं, सरपंच असावा, अधिकार कोणता असावा, इलेक्शन किती दिवसांनी, हे सगळे नियम, हे सगळे अधिकार कशात आहेत? संविधानात. मग त्या संविधानामध्ये जसे आपल्याला हक्क दिलेले आहेत तशाच आपल्या जबाबदाऱ्या पण दिलेल्या आहेत. आपण नागरिक म्हणून काय जबाबदारी घेतली पाहिजे, आपण काय वागलं पाहिजे, हे सुद्धा त्या संविधानामध्ये नमूद केलेलं आहे. नेहमी आपण हक्क म्हणतो, हक्काबरोबरच कर्तव्य आणि जबाबदाऱ्या देखील बाबासाहेबांनी त्या संविधानाच्या मसुद्यामध्ये लिहिलेल्या आहेत आणि त्याचं आपण पालन केलं पाहिजे. आता तुम्ही विद्यार्थी म्हणून तुमची काय जबाबदारी आहे? तुम्हाला शाळेत येण्याचा हक्क आहे, शाळेत प्रवेश घेण्याचा हक्क आहे, तुमचं शिक्षण बुडू नये म्हणून, बरोबर? तुम्ही जर शाळेत ऍडमिशनला आले तर आम्ही तुम्हाला नाही म्हणतो का? कारण तो तुमचा हक्क आहे. मग ऍडमिशन झाल्यानंतर तुमची जबाबदारी काय आहे? काय जबाबदारी आहे तुमची? नियमित शाळेत येणे. काय जबाबदारी आहे?
नियमित शाळेत येणे.
आणि शाळेत आल्यानंतर नियमित अभ्यास करणे, ही तुमची जबाबदारी आहे.
अभ्यास करणे, चांगल्या मार्कांनी पास होणे, शिष्यवृत्ती, नवोदय परीक्षांमध्ये यश मिळवणे.
ही तुमची जबाबदारी आहे. तुम्हाला शिष्यवृत्तीमध्ये आम्ही बसवतो, तुमचा अभ्यास घेतो, तुम्हाला वेगवेगळे उपक्रम आम्ही देतो, ते तुम्ही पूर्ण करणे, जबाबदारीने पूर्ण करणे, आणि ते पूर्ण करून जबाबदारीने तुम्ही जर तुमचा अभ्यास पूर्ण करत असाल तर त्यात तुम कोणाचं भलं आहे? तुम्हीच पुढे जाणार आहात, जाणार आहात. हा झाला एक आनंदाचा भाग.